नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव, तर वाशी मार्केटचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, मुंबई बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया आजचा मुंबई बाजार समितीत कांदा कसा निघाला आहे तो. तर बाजार समिती आहे मुंबई, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला मुंबई बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे 7593 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे मुंबई बाजार समितीमध्ये. तर मित्रांनो, मुंबई बाजार समितीमध्ये कमीत कमी दर आज 1000 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी बाजारभाव आहे 1450 रुपये प्रति क्विंटल इतका. तर जास्तीत जास्त टॉप क्वालिटीचा कांदा मुंबई बाजार समितीमध्ये वाशी मार्केटमध्ये 1900 रुपये प्रति क्विंटल विकलेला आहे. तर हे होते मुंबईचे आजचे कांदा बाजार भाव.